समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. तर आता वातावरणात बदल झालेला आहे, म्हणजेच की उन्हाळा सुरू झालेला आहे. तर याचा सर्वात पहिला बदल किंवा फरक आपल्या त्वचेवर दिसतो. म्हणूनच आपल्या आरोग्याची काळजी घेणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच आपल्या त्वचेची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजेच फक्त चेहऱ्याची त्वचा नाही तर पूर्ण शरीराच्या त्वचेची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. उन्हाळा वाढलाय, टेम्परेचर वाढले, तर बऱ्याच जणांना स्किन डिसीज, ॲलर्जी, पिंपल्स ज्यामध्ये जास्त पेन होतं, लालसर फोड येतात, जळजळ होत असते, त्वचा लाल होऊन काळी पडते, त्याला सनबर्न म्हणत असतो, किंवा फक्त त्वचा काळवंडते म्हणजे स्किन टॅन होते, कुणाला घामोळ्या येतात, जळजळ होते, खाज येते, किंवा बऱ्याच जणांना वांगाची समस्या सुद्धा जास्त प्रमाणात ह्या उन्हाळ्यात दिसत असते. त्यामुळेच उन्हाळ्यात आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी 5 सोप्या टिप्स मी आज सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे. यात पहिलं म्हणजे की चेहरा धुणं. तर याच्यात चेहराच नाही तर हात, पाय जे ऑर्गन्स जास्त एक्सपोज होतात उन्हामध्ये असे सर्व ऑर्गन्स किंवा जे शरीराचे पार्ट्स आहे ते स्वच्छ वॉश करणं महत्त्वाचं आहे. बाहेर जाताना तर आपण एकदम छान आवरून जातो, पण बाहेरून आल्यानंतर म्हणजेच उन्हामधून आल्यानंतर चेहरा धुणं खूप गरजेचं आहे व रात्री झोपताना सुद्धा चेहरा धुणं खूपच गरजेचं आहे. तर बाहेरून आल्यानंतर चेहरा धुण्याचे 2 फायदे आपल्याला मिळतात. पहिलं की उन्हामुळे जे त्वचेचं जे टेम्परेचर वाढलेलं असतं तर त्यामुळे पुढे जाऊन त्वचा काळवंडते, सनबर्न वगैरे होतात, पिगमेंटेशनचा त्रास होतो, वांगाचे डाग येतात, तर ते कमी होतं, कारण त्वचा जी आहे तिला थंडावा मिळतो. तर चेहरा धुण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी वापरावं. आणि दुसरा फायदा जो की आहे, उन्हाळ्यामध्ये बाहेर भरपूर धूळ, पोल्युशन, माती हे उडत असतात, तर ते आपल्या चेहऱ्यावर येऊन डिपॉझिट होत असतं. तर हे जे आहे ते वेळच्या वेळी चेहरा धुवून स्वच्छ केल्यामुळे त्वचेच्या आतल्या लेअरपर्यंत जात नाही व पुढचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण सहज टाळू शकतो. त्यासोबतच मेकअप जो आहे तो उन्हाळ्यात कमीत कमी करायचा आहे, कारण भरपूर घाम येत असतो आणि अजूनच स्किन डॅमेजची समस्या उद्भवते व उन्हाळ्यात UV radiation फार जास्त प्रमाणात सूर्याकडून सिक्रेट होत असतात.
त्यामुळेच आपल्या या त्वचेच्या समस्या ज्या आहेत त्या निर्माण होत असतात. त्यामुळे गरज नसेल तर या उन्हामध्ये जाणं टाळावं. त्यातल्या त्यात 12 ते 4 मध्ये हे UV radiation जास्त प्रखर असतात, म्हणून निदान यावेळेत तरी घराबाहेर जाणं टाळावं. पण जर जायचंच असेल बाहेर तर पूर्ण प्रिकॉशन घेऊनच जावं, जसे की चेहरा, स्किन, डोकं, शरीर पूर्ण झाकून किंवा सनकोट वगैरे रुमालाने बांधून बाहेरच निघावं. किंवा आपण जे दिवसभरासाठी कपडे वापरणार आहोत ते देखील उन्हाळ्यामध्ये कॉटन, सुती कपडे शक्यतो पांढरे किंवा फिकट रंगाचेच असावे, जेणेकरून उष्णता त्याच्यामध्ये फारशी शोषली जात नाही आणि त्वचेचं जे प्रोटेक्शन आहे ते देखील होतं. दुसरं जे आहे ते म्हणजे की चेहरा धुतल्यानंतर, म्हणजे आपण बाहेर जाताना मेकअप करण्या अगोदर असेल किंवा बाहेरून आल्यानंतर असेल, रात्री झोपताना असेल तर चेहरा स्वच्छ धुवून ॲलोवेरा जेल किंवा ताज्या कोरफडीची पानं असली तर उत्तमच. तर त्याने चेहऱ्यावर मसाज केली तर त्याचे 100% फायदे आपल्याला मिळतात. जर ओरिजिनल कोरफड नसेल तर तुम्ही एखाद्या चांगल्या ब्रँडचं जेल की ज्याच्यात कमीत कमी केमिकल असतील असं जेल घेऊन चेहऱ्यावरती दिवसातून 3-4 वेळा या उन्हाळ्यात मसाज करावी. शक्यतो तर ट्राय करा की ताजी कोरफडीचीच पानं वापरा, म्हणजे त्वचेतील जो थंडावा आहे तो मेंटेन राहतो, कारण ॲलोवेरामध्ये नॅचरल कूलिंग प्रॉपर्टीज असतात. त्याचसोबत आपल्या त्वचेचं हायड्रेशन मेंटेन करून त्वचा काळी पडणं, कोरडी पडणं ह्या समस्यासुद्धा नक्कीच नाहीशा होतात. पुढचं म्हणजे की सनस्क्रीन वापरणं. तसं तर तुम्ही ॲलोवेरा वापरत असाल तर ते एक नॅचरल सनस्क्रीन म्हणून सुद्धा ॲक्ट होतं, पण तुमचं जर जास्त उन्हामध्ये काम असेल तर तुम्हाला सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. तर मी आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आयुर्वेदिक सनस्क्रीन कसं घरच्या घरी बनवावे, तर तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता व मी लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ज्यांना वेळ नाही आहे किंवा ज्यांना आयुर्वेदिक सनस्क्रीन घरी बनवणे शक्य नाही आहे त्यांनी मार्केटमधलं कुठलंही आयुर्वेदिक सनस्क्रीन जे की SPF 30+ असेल असं सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. सनस्क्रीन जे आहे ते उन्हात बाहेर पडण्या अगोदर किमान 20 मिनटं ते अर्धा तास आधी लावणं गरजेचं आहे, जेणेकरून ते त्वचेच्या आतमध्ये जाऊन त्याचं जे काम आहे ते सुरू करेल. तसंच अजून महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर बाहेर जाऊन काम करत असाल तर तुम्हाला दिवसातून 2 वेळा आंघोळ करणं गरजेचं आहे, म्हणजे की स्किन इन्फेक्शन कमी होतील. घामाला जी दुर्गंधी आली आहे, जो घाम त्वचेमध्ये मुरून तर तो सुद्धा कमी होईल किंवा घामोळ्या येणं व इतर जे त्रास आहे ते आंघोळ केल्याने कमी होऊ शकतात. पण उन्हाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं साबण वापरणं शक्यतो टाळावे. जर का तुम्हाला असे कुठलेही त्रास असतील, पिंपल्स, घामोळ्या किंवा सनबर्न असे जर त्रास असतील तर साबणाने याचं इरिटेशन जे आहे ते वाढू शकतं. उन्हाळ्यात ट्राय करा की शक्यतो साबण न वापरता त्याऐवजी बेसन पीठ व शुद्ध हळद पावडर, आंबे हळद वापरली तर अजून उत्तम, आणि दूध अशा पद्धतीने बनवलेलं मिश्रण तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर त्वचेची काळजी घेताना आपण जे बाहेरून स्किन केअर करतो ते तर गरजेचं आहे, पण आतून पण आपण आपल्या शरीराला हायड्रेशन मेंटेन केलं म्हणजेच नैसर्गिकरित्या थंडावा देणारे जे पदार्थ आहे त्याचा आहारात समावेश केला तर खूपच आपल्याला फरक दिसतो. जसं की टरबूज, खरबूज, काकडी, ताक, नारळ पाणी, विविध प्रकारचे सरबत जर आहारात असेल तर याच्यानेही नक्कीच चेहऱ्यावर खूप फरक दिसतो. आपण आता पाहणार आहोत डी टॅन फेस पॅक, म्हणजे जी त्वचा काळवंटलेली असते उन्हामुळे ती कमी करण्यासाठीचा फेस पॅक कसा बनवायचा ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी सर्वात पहिले बाउलमध्ये एक चमचाभर बेसन पीठ, जे की नॅचरल क्लिन्झर आहे, ते घ्यायचं आहे. नंतर पाव चमचा मुलतानी माती घ्यायची आहे. पण ज्यांना स्किन ड्रायची समस्या असेल तर याऐवजी मसूर डाळीचं पीठ त्यांनी घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा शुद्ध हळद पावडर घ्यायची आहे. पण उन्हाळ्यात वापरताना आंबे हळद वापरावी, कारण ती गुणाने थंड असते आणि साधी हळद वापरली तर ती उष्ण असते, त्यामुळे स्किन इरिटेशन होऊ शकतं. त्यानंतर याच्यात साधारण अर्धा ते एक चमचा किसलेल्या बटाट्याचा रस टाकायचा आहे, ज्यामुळे टॅनिंग जे आहे ते खूप लवकर निघतं. तर असा हा फेस पॅक आपल्याला रात्रीच्या वेळी लावायचा आहे व लावण्या अगोदर चेहरा स्वच्छ धुवायचा आहे व पॅक हा नेहमी खालच्या दिशेकडून वरच्या दिशेकडेच लावायचा आहे. ज्या ठिकाणी टॅनिंग जास्त असेल तर त्या ठिकाणी जरासा जाडसर लेअर लावा. हातानेच पॅक लावण्याचा प्रयत्न करा, कारण तो त्वचेच्या आतपर्यंत पोहोचतो आणि त्याचे रिझल्ट जे आहे ते जास्त चांगले येतात. तर जिथे जिथे टॅनिंग झालंय म्हणजे चेहरा, हात, पाय, गळा, मान, तिथे तिथे हा पॅक लावायचा आहे व 10-15 मिनिटं झाले की रब करत करत नॉर्मल पाण्याने चेहरा धुवायचा आहे. एकाच वापराने सुद्धा खूप फरक दिसेल. तर नक्की हा उपाय करून पहा व रोज डी टॅन पॅक व त्यानंतर कूलिंग पॅक वापरा. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी एक दिवसाआड पण जर हा उपयोग केला तरी चालेल. तर आता आपण बघणार आहोत कूलिंग पॅक कसा बनवावा ते मी सांगते. तर कूलिंग पॅक बनवण्यासाठी चंदन सगळ्यात बेस्ट आहे, पण ते ओरिजिनल मिळण्याची शाश्वती नाहीच आहे बऱ्यापैकी, म्हणून त्याऐवजी गोपीचंदन हा एक स्वस्त मस्त ऑप्शन आहे. तर सानेवर जरासं गुलाब पाणी घ्या व त्यावर हे गोपीचंदन उगाळा व हे गोपीचंदन तुम्हाला सहज मिळून जाईल. तर याचा लेप तुम्ही दुपारी लावला तरी चालेल व हा रात्री लावला तरी चालेल. हा लेप लावल्यानंतर 10 ते 15 मिनिटं सुकवून घ्यायचा आहे व सुकल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर असे हे डिटॅन पॅक व कूलिंग पॅक कसे बनवावे हे मी तुम्हाला सांगितलं आहे व चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी तेही सांगितलं आहे. तर आजचा उपाय कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच नवनवीन उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.